संत गाडगेबाबा जलाशयाची दुरुस्ती करण्यासाठी केलं एक दिवसीय सद्भावना उपोषण. उद्योगपतींचाही उपोषणात सहभाग, आयुक्तांची उपोषणकर्त्यांना भेट. जालना शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या संत गाडगेबाबा जलाशयाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. त्यामुळे या तलावाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत वीर सावरकर चौकात समस्त महाजन ट्रस्टच्या महाराष्ट्र प्रभारी नूतन देसाई यांनी एक दिवसीय सद्भावना उपोषण करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. यावेळी जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती सुनीलभाई रायठठ्ठा, रमेशभाई पटेल यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषणात सहभाग नोंदविला. या उपोषणात जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी देखील भेट दिली असून जलाशयाची दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिलंय. संत गाडगेबाबा जलाशयाच्या सांडव्याची झालेली दुरवस्था पाहून तो सांडवा कधीही फुटू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होऊ शकतं. परंतु त्याहून अधिक त्रास हा जालना शहरातील नागरिकांना होणार आहे. त्यांना प्यायला देखील पाणी मिळणार नाही. त्यामुळे या तलावाची तसेच सांडव्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी घाणेवाडी जलसंरक्षण मंच, कुंडलिका सीना रिज्युएशन फाउंडेशन यांच्यासह जालनेकरांनी केली होती. या उपोषणात उद्योगपती सुनीलभाई रायठठ्ठा, रमेशभाई पटेल, कैलास लोया, उमेश बजाज, रमेश देहडकर, सौरसना देहडकर, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष संजय चौधरी, ओमप्रकाश चित्तळकर, सुरेश केसापूरकर, प्राध्यापक रावसाहेब ढवळे यांच्यासह जालना शहरातील व्यापारी, उद्योजक, सामाजिक संस्था यासह सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
जलस्रोत आपल्याला नैसर्गिकरित्या त्याला पुन्हा जो आपल्या पूर्वजांनी तयार करून ठेवलेला एक ठेवा आहे, संचित आहे, ते आपल्याला जपता यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याची नादुरुस्ती होऊ नये किंवा तो वाया जाऊ नये ह्याच्यासाठी तुमच्या एवढ्याच माझ्याही भावना तीव्र आहेत. किंबहुना आम्ही गेल्या आमच्या प्रशासकीय स्तरावर मी ॲक्च्युली काल पत्र द्याय द्यावं की नाही द्यावं ह्याच्या मनस्थितीत होतो, तरी म्हटलं की आपल्याला आम्ही काय केलं हे आपल्याला माहिती पाहिजे. डिटेलिंग खूप आहे. आपण पन्नास ते साठ कोटीचा प्रोजेक्ट त्यासाठी केला होता. एक मायक्रो क्लायमेट डेव्हलप करणं, डिसिल्टिंग करणं, त्यात सगळंच आणि पूर्ण ब त्या धरणाचंच बळकटीकरण करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण घेतल्या होत्या त्याच्यामध्ये. आणि त्याचे इव्हॅपोरेशन लॉसेस पण कसे कमी करता येतील या दृष्टीनं पण आपण मोठ्या प्रमाणात तिथं प्लांटेशनचं पण साधारणपणे पाच ते सहा लाख झाडं लावण्याचं पण नियोजन त्या डी पी आरमध्ये केलं होतं.